महाराष्ट्रातील तमाम अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आत्ता मागे आपलं लेखानुदान झालं होतं आणि त्यावेळेस आपण जूनपर्यंतच्या पगाराचे पैसे सोडले होते. आत्ता बजेट झालं. या बजेटमध्ये जेवढी तरतूद झाली आहे लेखा शीर्ष निहाय, त्याच्या 40% रक्कम शासनाने आता सोडली. आता ही रक्कम पुरेशी आहे. या रकमेतून तुमचे थकीत वेतन, वैद्यकीय बिलं, वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीचा फरक, त्याच्यानंतर GPFचा परतावा ना परतावा, हे सगळं निघू शकतं. ही 40% रक्कम जी सोडली आहे एवढ्याने होणार नाही, दर महिन्याला वित्त विभाग पैसा सोडणार आहे. त्यामुळे तरतूद झालेली रक्कम जी आहे ती पुरेशी आहे, एवढंच तुम्हाला सांगतो. तुमचा नियमित पगार आणि सगळं थकीत तुमचं आत्ता निघू शकेल. मार्चमध्ये मिळेल असं न करता यापूर्वीच या थकीत वेतनाची कारवाई करा, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत सगळं थकीत काढून घ्या, एवढं माझं तुम्हाला या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून आवाहन आहे. आता अनुदानितचे जे नियमित लेखाशीर्ष आहे 448, 442 यांना 40% पैसे सोडले आणि बाकी ज्या म्हणजे मला तुम्हाला थोडक्यात जर समजावून सांगायचं झालं तर एखाद्या लेखाशीर्षाचं बजेट जर 100 रुपये असेल आणि लेखानुदानमध्ये 20 रुपये मंजूर केले असतील आणि आता 80 मंजूर झाले असतील तर आता 40% सोडण्याचे आदेश आहे. म्हणजे पहिले 20 सोडल्यामुळे आता 20 रुपये सोडले, बाकी नंतर पुढे भविष्यात सोडतील. इतक्या सोप्या भाषेत मी तुम्हाला समजावून सांगितलं. H973ला 25,08,66,000, 1901ला 69,87,000, 87,94,000 आणि 1948ला 4,08,86,000 इतकी रक्कम सोडली आहे. आता 3261, 3361, 0511 आणि 3379 या चारही हेडला यावेळेस पैसा सोडलेला नाही. याचं कारण असं की लेखानुदानमध्ये त्यांचे 40 रुपये मंजूर होते, ते सोडले होते, म्हणून आता सोडण्याचा प्रश्न उद्भवत नाही असं वित्त विभागाचं म्हणणं आहे. मी जाऊन प्रयत्न करतोय, कुठे डायरेक्टर ऑफिसला आडवं तिडवं झालं का, कुठे कमी पैसे सोडला गेले का, जास्त गेले का, ते पण पाहतोय. त्यानंतर वित्त विभागाकडे जाऊन या चारही लेखाशीर्षाला सोडण्याचा देखील सोमवार मंगळवारी प्रयत्न करतो. तूर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.